काही लाख वर्षांनी पुरुष नावाचं अस्तित्वच उरणार नाही. हो, हे ऐकून धक्का बसला ना? पुरुषांच्या शरीरात एक छोटीशी गोष्ट आहे, ती म्हणजे Y Chromosome, जी पुरुषत्वाची ओळख ठरवते. पण एक वाईट बातमी आहे. हा Y Chromosome हळूहळू नष्ट होत चाललाय. कधी काळी त्यात 1400 पेक्षा जास्त जीन्स होत्या, आज फक्त 55, म्हणजे तब्बल 97% घट. वैज्ञानिक म्हणतात, याच गतीने चाललं तर पुढील 50 लाख वर्षात पुरुषांचं Y Chromosome पूर्ण नष्ट होऊ शकतं. मग पुरुषच नाहीसे होतील का? मानवी वंश संपेल का? तर नाही, कारण काही उंदरांमध्ये Y Chromosome हरवून सुद्धा ते वंश चालवू शकतात. कारण नवीन क्रोमोझोम नवीन भूमिका निभावतो, म्हणजेच नैसर्गिकपणे उपाय सापडतो. निसर्गाकडे नेहमीच प्लॅन बी असतो आणि मानवजातीने कित्येक संकटांवर मात केलेली आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनो, ही बातमी धास्तावण्याची नाही, तर शिकण्याची आहे. Y Chromosome हरवत असेल, पण विज्ञानाने अनेक शक्यता जिवंत ठेवलेल्या आहेत.